नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर लवकरच नशीबवान ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. त्यामुळे स्टार प्रवाहाची टॉप 3 मध्ये असलेली थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका बंद करण्याचा निर्णय घेण्यात येत आहे. मात्र असे असतानाच आता थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेचे प्रेक्षक स्टार प्रवाह वाहिनीवर प्रचंड संतापले आहेत, कारण थोडं तुझं आणि थोडं माझं मालिकेमध्ये अजून बराच कथानक बाकी आहे. मानसी तेजसची स्टोरी अजूनही दाखवलेली नाहीये आणि त्या अगोदरच मालिका संपवली जात आहे. नशीबवान मालिकेला प्राईम टाईम मिळावा त्यासाठी एक चांगली मालिका संपवली जात आहे. मात्र ज्या सिरियलमध्ये काहीच स्टोरी नाहीये त्या वर्षानुवर्ष दाखवल्या जात आहेत. जसं की अबोली, मुरंबा या मालिका पाणी टाकून वाढवल्या जात आहेत, मात्र त्या मालिका बंद का करत नाहीत? अबोली मालिका अजून किती वर्ष दाखवणार आहात? थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका प्लीज बंद करू नका. या मालिकेच्या बदली मुरंबा किंवा अबोली या मालिका बंद करून टाका, अशी मागणी आता सोशल मीडियावर प्रेक्षक स्टार प्रवाह वाहिनीकडे करत आहेत. तर तुम्हाला काय वाटतं, स्टार प्रवाह वाहिनीने कोणती मालिका बंद करायला पाहिजे? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.